चला तर आज आपण बनवूया पिझ्झा. दोन वाटी मैदा घेतला मी, त्यात एक कप दही टाकलं, त्यात बेकिंग सोडा, बेकिंग पावडर टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गरजेनुसार पाणीही आपण थोडंसं त्यात ॲड करू शकतो. थोडंसं ऑइल वापरलं, थोडंसं पिठाला व्यवस्थित मॅच करून घेतलं. ज्या डिशमध्ये आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे त्यामध्ये आपण बटर लावून घेतलं. आणि यात माझी काय चूक झाली मी ते तुम्हाला सांगते. पिझ्झा बेस मी आधीच पोळीसारखा म्हणजे भाजून घ्यायला हवा होता, पण ते माझ्या लक्षात नाही आलं आणि मी त्यावरच टमाटर, कांदा म्हणजे सॉसेस लावून घेतलं आणि नंतर जेव्हा खायला घेतला तेव्हा तो थोडासा कच्चा लागत होता. पण असो, तुम्हीही एक वेळ ट्राय करून बघा. अगोदर त्याला बेक करून घ्या आणि नंतर त्याच्यावर सॉसेस भाज्या लावून घ्या. व्यवस्थित असं पसरून घेतला मी. हा पण छानच लागत होता, पण थोडा बेक केला असता अगोदर तो खूप छान टेस्ट आली असती त्याला, असं वाटत होतं. चला तर मग याच्यावर आता आपण सॉसेस वगैरे टाकून घेऊ. काट्याच्या चमच्याने त्याला व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छिद्र पाडून घ्यायचे. थोडंसं चीज टाकलं. Pizza sauce, Schezwan sauce, red chilli sauce, tomato sauce असे सर्व टाकून घेतले. थोडे थोडे एक एक टीस्पूनच टाकून घेतले, जास्त नाही टाकायचे. आवडत असेल तर आणखी टाकू शकता तुम्ही. असे Homemade पिझ्झा टेस्टी लागतोच खायला. आणि एक टमाटर, एक कांदा असं बारीक चिरून घेतलं आणि व्यवस्थित लावून घेतलं.
आणि मक्याचे दाणे पण टाकून घेतले थोडेसे, मधुमक्का. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखीन सब्जी त्यामध्ये टाकू शकता. आणि वरतून चीज टाकून घेतलं, भरपूर असं चीज टाकून घेतलं. थोडंसं बटर घेऊन कडेनं व्यवस्थित लावून घेतलं, जेणेकरून ते बेक व्हावं. आणि आता आपला पिझ्झा बेक करायसाठी आपण ठेवणार आहोत. कढई आधीच गरम करायला ठेवली होती, त्यात एक स्टँड ठेवला आणि त्यावर प्लेट ठेवून दिली आणि वरतून झाकण ठेवून दिलं. वीस ते पंचवीस मिनिटे लागतात पिझ्झा बेस बेक होण्यासाठी. आणि तोपर्यंत मी एक दुसरा पिझ्झा पण तयार करून घेतला होता. दोन पिझ्झे झाले होते तेवढ्या पिठामध्ये, दोन वाटी पीठ घेतलं होतं मी. दुसराही पिझ्झा तयार झाला तोपर्यंत आपला कढईत ठेवलेला पिझ्झा बेक झाला. तर आपला पिझ्झा व्यवस्थित बेक झालेला आहे. अशा प्रकारे आपण बघू शकतो. कडेने चम्मच टाकून बघितला मी आणि तो त्याला काही चिटकलं नाही, म्हणजे आपला पिझ्झा तयार आहे. आणि दुसराही पिझ्झा ठेवून घेतला, कढईवर झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता किती छान असा आपला पिझ्झा तयार आहे. तुम्ही एक वेळ नक्की बनवून बघा.
व्यवस्थित मोकळा करून घेतला कडेने. व्यवस्थित असे काप करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान आपला पिझ्झा तयार आहे.